शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 26 जून 2025चा व्हिडिओ आहे. श्री विठ्ठल आवाडे सर, त्याचबरोबर श्री देवेंद्र बेळगे सर. श्रीवर्धनसाठी हे जे लोडिंग चाललं आहे केशर आंबा सदन पद्धतीने लागवड. सरांची जी लागवड आहे ती 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतरानं मोठे प्लॉट आहेत. आपले जुने शेतकरी आहेत, तिने जी रोपं घेतलेली आहेत ही रोपं सदन पद्धतीनं कोकणामध्ये श्रीवर्धनला लागवड करायची आहे. 90 रुपयानं रोप घरपोच मिळते. गेल्या वर्षी तिने 2000 आंबा हा लावलेला आहे. तर सदन पद्धतीने जी लागवड करतो आहे त्यामध्ये रोपाची वाढ चांगली होत्या, झपाट्यानं होत्या. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदानला बिल. 35 एकरात नर्सरी, तसेच कोकणातील सर्वात मोठी नर्सरी आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे श्री देवेंद्र बेळगे सरांचं जे बघू शकतो आपण लोडिंग, अशी जी ही रोपं आहेत, खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. 1982ची नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आणि कोकणातील सर्वात मोठी नर्सरी. तर ही शासनमान्य नर्सरी असल्यामुळं शेतकरी बंधूंना 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी. आता 12 बाय 6वरती लागवड केल्यानंतर 650 रोपं लागतात. हे जे लोडिंग चाललेलं आहे हे बघू शकतो आपण. केशर आंबा सदन पद्धतीनं लागवड, अगदी कमी अंतरावरती लागवड केल्यामुळे रोपाची स्पर्धा तयार होते, रोपं वाढतात चांगली आणि येणाऱ्या एकच वर्षात या झाडाला आपण उत्पादन धरू शकतो. बघू शकतो आपण, ज्यावेळी आपण कमी अंतरावरती लागवड करतो तेव्हा ही लहान रोपं लावायची असतात, त्यामुळे रोपांची वाढ झपाट्यानं होते, झाडामध्ये स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, कमी उंचीवरती झाडं डेव्हलप होतात चांगली. आणि रोपांचं वैशिष्ट्य म्हणजे कमी उंचीवरती मेंटेन केल्यामुळं उत्पादन चांगलं येते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 1982ची नर्सरी आहे, त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. अशी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आणि कोकणातील सर्वात मोठी नर्सरी आहे, कारण 44 वर्षाची नर्सरी जुनी आहे. अशा प्रकारची ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. 90 रुपयाला रोप हे घरपोच होते. बघू शकतो आपण रोप. ज्या शेतकरी बंधूंना सदन पद्धतीने आंबा लागवड करायची आहे त्यांनी ही रोपं बुकिंग केल्यानंतर 4 दिवसामध्ये रोपं घरपोच येतील. कोकणातील प्युअर केशर आंबा ही रोपं मिळतील आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानाला बिल मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे अशी ही 4 वर्षाची रोपं मिळतात. 5 वर्षाची पण रोपं आहेत आपल्याकडे, बघू शकतो आपण. 2000, 3000, 150 किलोच्या बॅगमधली अशी सर्व रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ.